आलात योग्य ठिकाणी आलात. थंबनेलवरून तुम्हाला आजच्या व्हिडिओचा विषय काय याचा अंदाज आलाच असेल. तर मूळ विषयाला हात घालण्या अगोदर सर्वात पहिले सातपुते सरांचे आभार की त्यांनी यूट्यूबवरती माझ्या एका व्हिडिओ खाली कमेंट केली होती की या संदर्भात व्हिडिओ घ्यावून. त्यांची कमेंट होती, सर खूप सोपे आणि डिटेल व्हिडिओ असतात तुमचे, धन्यवाद. मी बीटेक आणि साईट इंजिनियर, खूप प्रॉब्लेम येत असतात साईटवरती, म्हणून सर साईट रिलेटेड प्रॉब्लेम, चुका किंवा काही ट्रिक टिप्स असतात त्यावर सिरीज बनवा सर प्लीज, काही ट्रिक टिप्स. मग यावरती आपण एक जुगाडवरती एक व्हिडिओ बनवला होता की साईटवरती कसे कसे काय काय जुगाड केले जातात. त्यापैकी तो तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, नसेल बघितला तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो की टाईल कटिंग करायच्या वेळेस कसा जुगाड केला होता साईटवरच्या मिस्त्रींनी. तसंच आता हा एक जुगाड मी बघितला की जे पहाड बांधलेले ते पहाड बांधण्यासाठी पण एक जुगाड केला आहे. आता खाली व्हिडिओमध्ये दिसते की आता ह्या वॉलचं हे जे काही ब्रिकवर्क पूर्ण झालं आहे याचं आता प्लॅस्टर करायचं आहे त्याला. तर प्लॅस्टर करण्यासाठी आता इथं पहाड बांधावं लागेल. आता पाड हे जे बांधलेले बल्ल्याचे बांधलेले बांबू वगैरेचा यूज करून, काठ्या वगैरे जे काही रस्सी वगैरे बांधून, पण आता जे आलेले ते स्टीलचे पण पहाड आलेले, पण स्टीलच्या पहाडचा एक ड्रॉबॅक आहे की त्याला एक लेवलमध्ये पाहिजे असतं सर्व. तुम्ही जे काही पहाड बांधणार आहे ते लेवलमध्ये तुम्हाला खाली करणं गरजेचं आहे. आणि आता हे जे बांबूचे बांधलेले, हे जे बल्ल्याचा यूज करून बांबूचा यूज करून जे पहाड बांधलेले, याचा एक फायदा बघा तुम्ही की खाली जे दिसतंय तुम्हाला खाली दुसऱ्यांचं एक पत्र्याचं घर आहे. आता आणि तेच जर आता इथे खाली पत्रे वगैरे नसते, खाली जर प्लेन जागा असती तर सोपं झालं असतं, पण इथं प्लेन जागा नव्हती कारण खाली पत्रा आहे, दुसऱ्याचं घर आहे, ज्यांचं घर त्यांच्या खाली इथे पत्रा दिला आहे. आता पत्र्यावरती तर एवढा लोड तर देऊ शकणार नाही, एवढे जे काही बल्ले असेल पाड असेल तर लोड तर येणार आहे. म्हणजे पत्र्यावरती तर आपण ते काही जे बल्ले असेल, जे काही बांबू असेल त्याला डायरेक्ट पत्र्यावरती नाही बांधू शकणार. मग बघा इथे त्यांनी काय आयडिया केलेली आहे, इथं ह्या पद्धतीने एकदम उत्कृष्ट पद्धतीने एकदम बेस्ट वेने हा पाड बांधलेला आहे. अजूनही एखादी कोणाच्या डोक्यात अजून वेगळी कन्सेप्ट येऊ शकते, पण ही पण कन्सेप्ट एकदम परफेक्ट आहे पाड बांधण्याची. जर खाली पत्रा वगैरे असेल किंवा खाली काही सपोर्ट नसेल वा, आता यांनी पूर्ण हा हँगिंग ठेवला, पूर्ण तरंगता ठेवलेला आहे, पूर्ण तरंगता पाड ठेवला आहे. पण याच्या सेफ्टीनं पण तेवढी जे सेफ्टी एकदम परफेक्ट घेतलेली की त्यानुसार त्यांनी हा परफेक्ट पहाड इथं बांधलेला दिसतोय आपल्याला. त्यांनी बघा काय सुंदर आयडिया, काय भारी आयडिया तयार केली. त्यांनी काय केलं, जे व्हर्टिकल जे बांबू आहे त्या बांबूला खाली सपोर्ट दिला, खाली तीन ठिकाणी सपोर्ट दिला बघा. आणि ते सपोर्ट कुठून काढला त्यांनी, ते जे काही समोरची जी भिंत जिला प्लॅस्टर करायचं तिथून त्यांनी त्या बल्ल्या बाहेर काढलेल्या आणि त्या बल्ल्याला प्रॉपर त्यांनी बाइंडिंग आपलं जे काही काठ्या असेल काठ्याने प्रॉपर तो बांधून घेतलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही जे वन लाईन ब्रिक वर्क केलेलं आहे तिथलीच एक ब्रिक काढलेली, वरती त्याला डी पी सीचा पण सपोर्ट आहे. आता हे one line one line brick work काय असतं, हे डी पी सी म्हणजे काय, यावरती पण मी एखादा व्हिडिओ बनवतो, त्यामध्ये प्रॉपर हे सांगतो की ते देणं का गरजेचं आहे, आपण कुठे कुठे देतो आणि ते देणं का गरजेचं, त्याचा फायदा काय. तर आता एवढंच समजून घ्या आपण, ते डी पी सीचा पण वरून सपोर्ट असणार आहे आणि खाली फक्त एकच ब्रिक काढलेली, म्हणजे खाली एकूण स्लॅब आहे, वरती ते डी पी सी आहे आणि त्याच्यामध्ये मग त्यांनी ती बल्ली लावलेली.
ज्या व्हर्टिकल बांबू आहे त्या व्हर्टिकल बांबूला सपोर्ट कुठून दिला, जे हॉरिझॉन्टल बल्ल्या त्यांनी बाहेर काढल्या स्लॅबमधून. इथे दिसते बघा खाली तुम्हाला जे हॉरिझॉन्टल, म्हणजे त्यांनी अशा पद्धतीनं पहाड तयार केला, अशा पद्धतीनं हे स्कॅप फोल्डिंग तयार केली की इथे प्लॅस्टर करणं सोपं होणार आहे. एकदम परफेक्ट आणि एकदम सेफ्टीचा यूज करून त्यांनी ते पहाड बांधलेलं आहे. तर थांबूया इथे, मंडळ आभारी आहे. पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा ही कमेंट तुमची, पुढचा व्हिडिओ त्याच विषयावर घेण्याची जबाबदारी आमची. तुम्ही इथपर्यंत थांबला होता म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या फायद्याचा तयार झाला यात ते मात्र शंका नाही. एक आपुलकीचा प्रश्न, कमेंट केली का? केली नसेल तर लगेच कमेंट करा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर हवा ते. विषय किती सोपा असो, अवघड असो, साईटच्या रिलेटेड असो, सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा पुस्तकातील एखादी अवघड कन्सेप्ट असो, दहावी बारावीच्या पुस्तकातील एखादी कन्सेप्ट असो, तुम्ही स्पर्धा परीक्षा करताय त्या रिलेटेड एखादा सब्जेक्ट असो, टॉपिक असो, सिव्हिल सॉफ्टवेअरच्या रिलेटेड किंवा मायक्रोसॉफ्ट ऑफिस रिलेटेड काही असो, जसे की Excel, Word, P P T related, सामाजिक असो, राजकीय असो, धार्मिक असो, बिंदास कमेंट करा. पुढचा व्हिडिओ आपण तोच घेण्याचा प्रयत्न करू. बॉस टेन्शन मत लो, बिंदास कमेंट करो.